आज आपण shoulder cut ruffle sleeve cut करणार आहे. हा ड्रेस आहे माझ्याकडे अल्टर करण्यासाठी, फिटिंग करण्यासाठी आणि त्याला हात बसवण्यासाठी आला आहे. आणि हा त्याच्यामध्ये कपडा ड्रेसबरोबर आलेला हा कपडा आहे. याची मला बाही ड्रेसला लावायची आहे. हा मी फोर फोल्ड करून घेतला आहे. हे बघा, ह्या पद्धतीने आपल्याला फोर फोल्ड करायचा आहे, व्यवस्थित करायचं आहे. आणि याच्यावर आपण रफल स्लीव कट करणार आहे. उंची जी आहे ती मी पूर्ण घेतली आहे, आठ इंच आहे. इथली वरील कट तुम्हासनी छोटा मोठा हवा असेल तर तुम्ही तो बदलू शकता. मी तीन इंच घेतले, खाली आठ इंच. इथंसुद्धा तुम्ही सात इंच सहा इंच घेऊ शकता. आणि क्रॉस अशी लाईन मारा. आपली स्लीव कट झाली आहे. एक्स्ट्रा धागे पण आपण कट करून काढणार आहे. आणि हे बघा, आता आपल्या दोन बाही बनल्या. आपण वरून पण असं फोल्ड देणार आहे. मी मार्किंग करून घेतली आपल्याला उलटी सरळ बाजू सम समजण्यासाठी. खालून वरून आपल्याला असं फोल्ड करून शिलाई मारून घ्यायची आहे, कारण आठ इंच कपडा आहे. शिलाईमध्ये खाली पाऊण इंच जाईल, वर पाऊण इंच जाईल, तर आपला साडेसहा इंचच कपडा बाहीसाठी राहणार आहे. आपली दोन्ही साईडला शिलाई मारून झाली आहे. आता मी दाखवते अशी तुम्हासनी पाव पाव इंचाच्या चुन्या घ्यायच्या आहेत. पाव ते अर्धा इंचाच्या तुम्ही घेऊ शकता. आपल्या एका साईडला चुन्या झाल्या आहेत घेऊन, सेम अशा दुसऱ्या बाजूला पण घ्यायच्या आहेत. डायरेक्शन दोन्हीकडचं सेम ठेवायचं आहे चुन्यांचं. कपडा कमी असल्यामुळं चुन्या आपल्या कमी येणार आहेत आणि बाहीला तो अटॅच पण कमी होणार आहे. एक्स्ट्रा कपडा जो पुढं निघालाय तो मी कट करून काढला. आता आपल्याला ड्रेस घ्यायचा आहे. ड्रेसचा हा आपला ड्रेस आहे रेडीमेड. ह्या ड्रेसचा शोल्डर, हा शोल्डर आहे. शोल्डरपासून पुढं दीड इंच आणि पाठी पण दीड इंच मार्किंग करून घ्या. आणि हे हा तुम्हासनी कट, हे कट स्वतःच बनणार आहे. इथं असा गॅप ठेवायचा, आपण मध्ये शिलाई नाही मारणार आहे. आणि हे बघा, इथून इथं शिलाई, आपला कपडा कमी पडला तर आपण हा परत एक दीड इंच शिलाई खाली मारणार आहे. पहिला आपण हा चुन्यास फक्त रफल स्लीव सारख्या जोडून घेणार आहे. मी फक्त चुन्या जोडून घेतल्या. जसं मी रफल बाही कटिंग टिचिंग दाखवली आहे सेम तसंच मी हा जोडून घेतला आहे. आणि मधला भाग आपण शिवला नाही आहे, तिथं आपण शोल्डर कट दाखवला आहे. आता बघा, मला तो खूप कमी वाटला तर मी एक ते दीड इंच हे बघा अशी खाली कपड्याला शिलाई मारून घेते. मी दीड इंच मारली आहे.
मागून पुढून दोन्ही बाजूला मी दीड दीड इंच कपडा शिवला आहे. हे बघा ह्या पद्धतीनं, हे बघा चुन्यांपासून खाली सरळ पकड पकडून शिवला आहे. खूप छान बसते बाही आणि फिनिशिंगला सुद्धा सुंदर वाटते. हे बघा ह्या पद्धतीनं. Thank you. Video आवडला तर लाईक करा, शेअर.